वळीवडे, गांधीनगर आणि रूकडी रेल्वे स्टेशनवर सर्व एक्सप्रेस गाड्यांचा थांबा व्हावा या मागणीसाठी करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे रेल्वे अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आहे. कोयना एक्सप्रेसचा वळीवडे स्टेशनवर थांबा सुरू झाल्याबद्दल रेल्वे अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. मात्र इतर एक्सप्रेस गाड्याही इथं थांबाव्यात अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. वळीवडे, गांधीनगर आणि रूकडी रेल्वे स्टेशनवर सर्व एक्सप्रेस गाड्या थांबाव्यात यासाठी करवीर तालुका प्रमुख राजू यादव यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं रेल्वे प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. 3 सप्टेंबरपासून कोयना एक्सप्रेस वळीवडे स्टेशनवर थांबा घेत आहे. या निर्णयाचं स्वागत करत रेल्वे अधिकाऱ्यांचा शाल आणि वृक्षाचं रोपटं देऊन सत्कार करण्यात आला. मात्र वाढता व्यापार आणि प्रवाशांच्या सोयीसाठी मुंबई, पुणे, बेंगलोर, हैदराबाद, गोवा अशा विविध शहरांना जोडणाऱ्या सर्व एक्सप्रेस गाड्या इथं थांबणं आवश्यक असल्याचं मत शिष्टमंडळानं व्यक्त केलं आहे. रेल्वे अधिकाऱ्यांनी या मागणीचं निवेदन वरिष्ठांना पाठवण्याचं आश्वासन दिलं असून योग्य तो निर्णय घेण्यात येईल असं सांगितलं. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगले, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष दिलीप कुकरेजा यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.